नेहमी सांगायचे की एक नोकरी जर मी लावली तर एका घराचं कल्याण होत, पण मी एखादा मोठा प्रकल्प केला तर हजारो कुटुंब मोठी होतील. आणि म्हणूनच चित्रीसारखा एक मोठा प्रकल्प त्यांनी आपल्या आयुष्यात केला, फाटकवाडीसारखा प्रकल्प केला आणि हा सगळा भाग सुजलाम सुफलाम झाला. की आरोग्य सेवा ही मिळाली पाहिजे. आणि त्याच प्रयत्नातनं त्यांनी शंभर खाटांचं हॉस्पिटल हे इथं उभं केलं. शंभर खाटांचं हॉस्पिटल ताई, जवळजवळ अडीचशे डिलिव्हरी महिन्याला एक पैसा द्यावा लागत नाही. सीझर असू देत, नॉर्मल डिलिव्हरी असू देत, एवढ्या सुविधा आज आपल्या भागाला उपलब्ध झाल्या. आणि दुर्दैवानं दादांचं जाणं अचानकपणे झालं. मला आठवतंय की जेव्हा आम्ही घेऊन येत होतो दादांना परत, आणि त्यांची इच्छा होती की माझे अंत्यविधी हे माझ्या गावीच झाले पाहिजे. आणि आज त्यांचाच हा विचारांचा वारसा घेऊन पुढे जायचं म्हणून पुन्हा एकदा आपल्या समोर आम्ही आलो आहोत.
होगा इतिहास का ताज तू.